ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेसचे उमेदवार बबीता मेंढे व संजय मेंढे प्रभाग क्रमांक पाच मधून अर्ज दाखल करणार. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक पाच मधून काँग्रेस पक्षाच्या अधिकृत चिन्हावर बबिता संजय मेंढे आणि संजय बापू मेंढे हे आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्यात जाऊन त्यांनी आशीर्वाद घेतले.
यानंतर प्रभागात भव्य दुचाकी रॅली काढून आणि शक्ती प्रदर्शन करत महापालिका निवडणूक अधिकाऱ्यांकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. या रॅलीमध्ये काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना संजय बापू मेंढे यांनी सांगितलं की वॉर्ड क्रमांक पाच मधील आतापर्यंत झालेल्या विकास कामांच्या जोरावर ही उमेदवारी आहे. उर्वरित ड्रेनेज, रस्ते व नागरी सुविधा याची कामेही अत्यंत दर्जेदार पद्धतीने पूर्ण केली जातील. विकास कामे हाच आमच्याच प्रचाराचा मुख्य मुद्दा असेल, असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच काँग्रेस पक्षाशी आमची निष्ठा कायम आहे. काँग्रेसने आम्हाला भरपूर संधी दिली असून आम्ही कधीही पक्ष सोडणार नाही, असं ठाम मत संजय बापू मेंढे यांनी व्यक्त केले. मिरज शहर काँग्रेस अध्यक्षपदासाठीही ते दावेदार राहिले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अर्ज दाखल कार्यक्रमामुळे वॉर्ड क्रमांक पाच मधील राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी संजय मेंढे, वार्ड नंबर पाच मधून येऊ घातलेल्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये मी या वार्ड क्रमांक पाच मधून उमेदवारी जाहीर करत आहे आणि आज मी फॉर्म भरत आहे. त्याचबरोबर माझ्या सौ बबिता मेंढे या सुद्धा या पाच नंबर वार्डामधून उमेदवारी आज या ठिकाणी भरणार आहेत. दरवर्षी दर सालाप्रमाणे याही वर्षी सर्व नागरिक आमच्या पाठीचे आहेत आणि ठामपणे राहणार आणि आम्ही दोघंही या ठिकाणी शंभर टक्के विजयी होणार.